तू माझ्यावर नाराज आहेस का आर यू अनॉइड विथ मी आर यू अनॉइड विथ मी ते आतापर्यंत निघून गेले असावेत दे माईच हॅव लेफ्ट बाय नाव दे माईच हॅव लेफ्ट बाय नाव तुम्ही प्रयत्न केला का डीड यू ट्राय डीड यू ट्राय मी प्रयत्न करत आहे आय एम ट्राईंग आय एम ट्राईंग त्यात तुमचा काय दोष आहे व्हॉट इज युअर फॉल्ट इन दॅट व्हॉट इज युअर फॉल्ट इन दॅट लाजू नकोस डोंट बी शाय डोंट बी शाय आम्ही कोचिंगला जात आहोत वी आर गोईंग टू कोचिंग मला रागू नकोस डोंट मेक मी अँग्री डोंट मेक मी अँग्री माझ्यावर रागू नकोस डोंट बी अँग्री विथ मी डोंट बी अँग्री विथ मी मी तुझ्यावर रागावलो आहे आय एम अँग्री विथ यू आय एम अँग्री विथ यू <ryw> आता ही तिने सेंटेन्स आपण एकत्र पाहूयात मी तुझ्यावर रागावलो आहे म्हणजे आय एम अँग्री विथ यू माझ्यावर रागवू नकोस डोंट बी अँग्री विथ मी आणि मला रागवू नकोस म्हणजेच याचं इंग्लिश ट्रान्सलेशन येईल डोंट मेक मी अँग्री म्हणजे मला राग येऊ देऊ नकोस अशा अर्थाने आपण हे सेंटेन्स वापरतो तर पुढे जा यात असं विशेष काय आहे वड इज सो स्पेशल अबाउट दिस वड इज सो स्पेशल अबाउट दिस वड्स अ स्पेशल इन इट वड्स आर सो स्पेशल इन इट चला पुढचं सेंटेन्स आपण बघूयात यात काय आहे वॉट इज देयर टू क्राय अबाउट वॉट इज देयर टू क्राय अबाउट मी नक्की येईल मी नक्की येईल आई विल डेफिनेटली कम आई विल डेफिनेटली कम अदरवाइज आई विल कम फॉर श्योर आई विल कम फॉर श्योर ही त्यांची परस्पर बाब प्रश्न आहे दिस इज देयर म्यूचुअल मॅटर और अफेयर दिस इज देअर म्युच्युअल मॅटर ऑर अफेअर प्रकरण गंभीर बनले आहे द मॅटर हॅज बिकम अ सिरियस प्रकरण गंभीर बनले आहे द मॅटर हॅज बिकम अ सिरियस तुझ्या शर्टला काय झालं वॉट हॅपन्ड टू युअर शर्ट वॉट हॅपनड टू युअर शर्ट तुमचा विच विचार कशामुळे बदलला तुमचा विचार कशामुळे बदलला व्हॉट मेड यू चेंज युअर माइंड व्हॉट मेड यू चेंज युअर माइंड तू तुझा विचार का बदलला व्हॉट डीड यू चेंज युअर माइंड व्हॉट डीड यू चेंज युअर माइंड तुला तिकडे जाण्याची गरज नव्हती तुला तिकडे जाण्याची गरज नव्हती यू डिडंट हॅव टू गो देअर यू डिडंट हॅव टू गो देअर मी तुम्हाला विचारत नाही आहे आय एम नॉट आस्किंग यू आय एम नॉट आस्किंग यू मी तिथे जाऊ शकणार नाही मी तिथे जाऊ शकणार नाही आय विल नॉट बी अवेल टू गो देअर आय विल मी त्याला ओळखू शकलो नाही आय कुड नॉट रिकोनाइज हिम आय कुड नॉट रिकॉनाइज हिम त्याला माझे नाव नीट उच्चारता येत नाही ही कांट प्रनाऊन्स माय नेम प्रॉपरली और करेक्टली ही कांट प्रनाऊन्स माय नेम प्रॉपरली और करेक्टली तू तुझे वचन मोडलेस यू ब्रोक युअर प्रॉमिस यू ब्रोक यू ब्रोक युअर प्रॉमिस तू तुझे वचन मोडायला नको होते यू शुडंट हॅव ब्रोकन युअर प्रॉमिस यू यु हॅव ब्रोकन युअर प्रॉमिस तू मला नेहमी गणवू शकत नाही यू काँट ऑलवेज फुल मी यू कांट ऑलवेज फुल मी म्हणजे आपणाला जर कोणी वारंवार फसवत असेल तर आपण तेव्हा हे वाक्य त्या ठिकाणी यूज करू शकतो म्हणजे तू मला नेहमी फसवू शकत नाहीस याचा अर्थ होतो असा मी ही गाठ सोडू शकत नाही खूप घट्ट आहे